नमस्कार, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग ही मालिका सुरुवातीपासूनच प्रेक्षकांची पसंती बनली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ठरलं तर मग या मालिकेचा शेवट कसा होणार आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. खरं तर ठरलं तर मग ही मालिका एका तामिळ मालिकेचा रिमेक आहे, त्यामुळे दोन्ही मालिकांची स्टोरी सेमच असणार आहे. तर सध्या आपल्याला या मालिकेत बघायला मिळत आहे की दामिनी वकील आता ही साक्षीच्या मदतीला आलेली असते आणि कोर्टामध्ये आता ती अर्जुनला हरवण्याचे स्वप्न बघते. तर यापुढे आपल्याला मालिकेत बघायला मिळणार की दामिनी वकील ही साक्षीला वाचवण्यासाठी आणि स्वतःला जिंकवण्यासाठी कोर्टामध्ये खूप काही खोटे पुरावे उभे करते. एका वेळेस आपल्याला असं वाटायला लागतं की अर्जुनच्या हातातून ही केस निसटून गेलेली आहे, परंतु सायलीच्या मदतीने अर्जुन ही केस जिंकतो आणि मधुभाऊंना न्याय मिळवून देतो. तर दुसरीकडे साक्षीला कोर्टात शिक्षा झालेली असते, याचाच राग म्हणून महिपत आता अर्जुन आणि सायलीसोबत बदला घेण्याचा ठरवतो. महिपतने अनेक प्रयत्न करूनही तो त्याच्या मुलीला वाचवू शकला नाही आणि अखेर विजय हा सत्याचाच होतो. तर इकडे घरामध्ये आता प्रियाने पूर्णपणे अश्विनच्या मनावर कब्जा केलेला असतो आणि ती जसं काही म्हणते त्याच प्रकारे अश्विन वागत असतो. तर सायली बरेच प्रयत्न करते की प्रियाचा खरा चेहरा अश्विनला समजावा, पण मात्र प्रिया देखील खूप हुशार असते आणि ती नेहमी सायलीला हरवत असते. तर पूर्णा आजी देखील प्रियाच्या कपटीपणात येते आणि ती देखील सायलीलाच खोटं समजत असते. यापुढे मालिकेत येणारे रंजकदार वळण मालिकेला आणखीनच इंटरेस्टिंग बनवते. तर यापुढे आपल्याला बघायला मिळेल की आता मधुभाऊंची जेलमधून मुक्तपणे सुटका झालेली असते, तर महिपत एक प्रकारे हरलेला असतो. त्याच्या मुलीलाही शिक्षा झालेली असते आणि आश्रमाची जागाही त्याला मिळत नाही, त्यामुळे तो खूपच रागावलेला असतो. तर आता महिपत आणि नागराज प्रियाच्या मदतीने अर्जुनला मारण्याचा डाव असतात. नागराजचा अर्जुनला एक खूप मोठी खोटी केस देऊन त्याला मुंबईला पाठवतं. तर सायलीला याची चाहूल लागलेली असते आणि ती अर्जुनला वारंवार सांगत असते की तुम्ही मुंबईला जाऊ नका. तर आता अर्जुनला काहीच माहीत नसते की पुढे काय घडणार आहे, त्याचमुळे तो चैतन्यसोबत आता मुंबईला निघून जातो. त्यानंतर अशी काही बातमी येते की आता अर्जुनच्या गाडीचा अपघात झालेला असतो आणि त्या अपघातामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. तर हे सगळं काही चैतन्य घरी येऊन सांगतो आणि आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. खरं तर हे सर्व काही नागराज आणि महिपतने घडवून आणलेलं असतं, पण त्यांना हे माहीत नसते की अर्जुन मेलेला नाहीये, तो जिवंत असतो. अर्जुनच्या डोक्याला आता खूप मार लागलेला असतो आणि तो त्याच ठिकाणी एका कुटुंबाकडे राहत असतो. अर्जुनची स्मरणशक्ती गेलेली असते आणि त्याला काहीच आठवत नसतं. तर ज्यांनी अर्जुनचा जीव वाचवलेला असतो त्यांनाही मूल मूलबाळ नसतं, त्याचमुळे त्या आता अर्जुनलाच त्याचा मुलगा मानू लागतात. तर इकडे बराच वेळ निघून गेल्यानंतर आता सगळ्यांना असं वाटू लागतं की अर्जुन या जगात नाहीये. तर सुभेदारांच्या घरात सगळं काही बदलून गेलेलं असतं.
म्हणजे सगळं काही जो अधिकार असतो तो प्रियाच्या हाती आलेला असतो. प्रियाला जे काही हवं होतं, पैसा आणि सत्ता, ते दोघंही तिच्या हातात आलेले असतात. तर आता अर्जुनच्या जागी पुढे जाऊन आपल्याला सायली ही वकील होताना बघायला मिळणार आहे. अर्जुनची सगळी कामे आता सायली बघू लागते आणि अर्जुनप्रमाणे सायली देखील खूप मोठी वकील होते. तर इकडे अर्जुन आता एका वेगळ्या स्टाईलमध्ये आपल्याला रिक्षा चालवताना बघायला मिळणार आहे. खरं तर अर्जुनला काहीच आठवत नसते की तो कोण आहे आणि सायली कोण आहे. यानंतर आपल्याला पुढं असं पाहायला मिळणार आहे की सायली आणि चैतन्य एका केसमुळे मुंबईला आलेले असतात आणि त्या ठिकाणी त्यांची भेट आता अर्जुनशी होते. चैतन्य आणि सायली गाडीने जात असतात. त्याचवेळी आता त्यांना समोरून रिक्षा चालवत येताना अर्जुन दिसतो. तर आता अर्जुनला बघितल्यानंतर सायलीला खूपच आनंद होतो आणि ती आता त्याला आनंदाने मिठी मारते. तर आता अर्जुन सायलीला ओळखण्यास नकार देतो आणि तिला लांब करतो. तर चैतन्य अर्जुनला सहकारी आठवण्याचा प्रयत्न करू लागतो. सांगतो की मी चैतन्य आहे आणि या सायली वहिनी आहे. पण मात्र त्याची याददाश्त गेल्यामुळे त्याला आता काहीच आठवत नसतं. तर एकेकाळी आता चैतन्याला असं वाटू लागतो की हा अर्जुन नाहीये, अर्जुनसारखा दिसणारा बहिरूपी आहे. तर चैतन्य हे सर्व काही सायलीला पटवून देण्यास प्रयत्न करतो. पण मात्र सायलीला आता विश्वास बसलेला असतो की हे आमचे अर्जुन सरच आहे. तर मित्रांनो, हे सर्व काही घडत असताना आता प्रतिमाचाही छोटासा अपघात होतो आणि तिला आता सर्व काही सत्य आठवतं. सर्वप्रथम तर ती प्रतिमा आता रविराजला सांगते की प्रिया आपली मुलगी नाही. तर प्रियाला जराही अंदाजा नसतो की तिचा आता भांडा फुटलेला आहे आणि सगळ्यांना हे माहीत पडणार आहे की सायलीच खरी तन्वी आहे. तर एकीकडे सायली चैतन्याच्या मदतीने आता अर्जुनला घरी घेऊन आलेली असते. तर घरातले देखील अर्जुनला बघून आता खूपच खुश होतात. तर आता सायलीची खरी तन्वी आहे सगळ्यांना समजलेलं असतं. तर अर्जुन देखील घरी आलेला असतो. तर आता या पुढे मालिकेत काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच या व्हिडिओचा दुसरा भाग देखील तुम्हाला बघायला मिळेल.